मुरांबा या मालिकेच्या 20 फेब्रुवारीच्या भागात आपण पाहणार आहोत, एकीकडे माही आणि अक्षय तर दुसरीकडे साई आणि रमा गणपतीची पूजा करत असतात. गणपती बाप्पाची आरती करतात आणि पूजा करतात. अक्षय बाप्पाचे आभार मानत म्हणतो, thank you so much Bappa, तू माझ्या रमाला माझ्यासाठी परत पाठवलं. पण दुसरीकडे रमा पण देवाचे आभार मानते आणि तिच्या हाताला लागतं तेवढ्यातच अक्षयच्या हाताला पण चटका बसतो. अक्षय देवाला म्हणतो, देवा काही चुकलं आहे का माझं? काय होतंय नक्की असं? देवा आता तूच मार्ग दाखव. आता पुढे काय होणार ते पाहणे फारच रंजक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.